हॅलो.
हॅलो.
सर, मी महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार मंडळामार्फत बोलते.
हां, बोला ना मॅडम.
तुमची मोफत आरोग्य तपासणी झालेली आहे बांधकाम कामगार मंडळाची?
झाली ना.
तुमच्या घरच्यांची, मिसेसची, मुलांची?
नाही, माझी आणि मुलाची झाली, बाकी बाकी राहिले दोघं जण. का हो?
मिसेसची आणि त्यांची करून घेताल का सर? मग आज घरी येणार होते, गावात येणार होते आज.
का बरं?
म्हणजे प्रत्येकाची करायची लागते ना सर. जर तुमच्या नावाने कार्ड आहे बाळासाहेब तुम्ही, तर मग तुमच्यासोबत तुमच्या मिसेसची, मुलांची होत असते मोफतमध्ये.
हं. मॅडम, मला एक विचारायचं होतं असं का बा, जर समजा काही फॅसिलिटी जर भेटून नाही राहिल्या तर मग काय उपयोग त्याच्यावर, काय करण्यात माझे?
बोला ना सर. तुम्ही ते घेतलेलं नाही का? तुम्ही भांड्याचा फॉर्म भरलेला नाही का? तुम्ही पेटीचा फॉर्म भरलेला नाही? तुम्हाला काहीच भेटलेलं नाही का?
मग मला तेच सांगायचं तुम्हाला का माझे मुलं शिकत आहेत, मागच्या वर्षीचं पण माझं रिजेक्ट केलं, आता पण रिजेक्ट केलं आहे. माझे समजा ते थर्ड इयरला
हां, म्हणजे सर नेमकं काय झालेलं आहे? म्हणजे स्कॉलरशिप म्हणताय तुम्ही?
थर्ड इयरला माझी मुलगी आहे आणि फर्स्ट इयरला माझा मुलगा आहे.
हां हां.
मग त्याचे ते फॉर्म भरून दिलेत.
स्कॉलरशिपचे का?
हां, तर ते रिजेक्ट करून टाकले.
कोण दिले?
मागच्या वर्षी रिजेक्ट केले, आता पण रिजेक्ट झाले.
मग तुम्ही त्या इथे आले नाही का नगरला? विचारलं नाही त्यांना का रिजेक्ट झाले?
अहो, नगरला आलो ते आमच्याकडे विचारलं, ते म्हणे तुम्हाला येऊन जातील, थोडा वेळ लागेल, आता इलेक्शन चालू आहे, आज चालू आहे.
हां हां. हां, म्हणजे आता तर नाही बरं का चालू जे आपलं.
म्हणजे उडाउडीचे उत्तर म्हणल्यावर नाही ना मजा नाही ना मग त्याच्यात हो मॅडम.
हां, बरोबर आहे सर तुमचं, कारण की आमचं ऑफिस इकडे आहे आणि ते जे ऑफिस मेन ऑफिस आहे ते तिकडे आहे आपल्या मार्केट यार्ड.
मग अहो, मग असे असे उडाउडीचे उत्तर द्यायचे का मग? हं?
हां, बरोबर आहे सर तुमचं. ठीक आहे, चालेल सर.
नाही, मला सांगा, माझ्या घरातून हां.
मी तुमचा नंबर आहे ना, तुमचा नंबर आहे ना आमच्या सरांना देते, ते त्यांच्याशी बोलून घ्या नाही का तुम्ही.
हं. ते नाही, आम्ही विचारायला गेलो बा रिजेक्ट झाले काय कारण आहे बा, नेमकं काय आहे?
हां हां.
2 वर्ष झाले बा, कमून होऊ राहिले रिजेक्ट आमच्यावाले, नेमकं काय भानगड आहे, द्यायचे नाही का, काय करायचं, कसं करायचं ते तर सांगा ना.
हां हां.
म्हणजे आम्ही हेलपाटे मारतो म्हणजे आम्ही बोगस आहे का?
मग हां, बरोबर आहे ना.
हां, म्हणजे आम्ही काम करायचं, काम सोडून तिकडे यायचं. हां हा, आम्हाला शेतीबाडी असते मग ती गोष्ट वेगळी आहे, जाऊ दे ते म्हणलं असं.
हां हां, बरोबर आहे.
हं? कामाचे खाडे करायचे आणि तिकडे यायचं.
अहो सर, जे जे काम करतात त्यांनी बी फॉर्म भरलेला आहे, त्यांना सगळी सोयी सुविधा भेटलेल्या आहेत आणि जे मेन त्यांना गरज आहे त्यांना भेटलेलं नाही. आता आम्ही पण काय करू शकत नाही. आमचं काम फक्त हे कॉलिंग करणं, बाकी दुसरं.
ते एक जण मला म्हटलं, मॅडम ऐका ना, ते म्हणे त्याला थोडेफार पैसे द्या. म्हणलं काय कारण पैसे द्यायचे?
हां, काही कारणच नाही ना.
हां, काय कारण पैसे द्यायचे? झालं झालं, नाही झालं नाही झालं. इथं मी रोज काम करतो, 400 रुपये 450 रुपये रोज कमीतो मी काम करून, आणि तुम्हाला पैसे द्यायचे, काय कारण द्यायचे?
बरोबर आहे. हां, नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
हां हां, मला शेतीबाडी असते ठीक आहे बाबा, मला फुकट होऊ राहिले मग काय अडचण नाही बाबा, जाऊ दे 400-500 रुपये गेले तर जाऊ द्या, हजार जाऊ द्या.
हां. नाही सर, ठीक आहे, चालेल. मी सर तुमचा नंबर सरांना देते, तुम्ही सरांशी बोलून घ्या, काय प्रॉब्लेम नाही वाटलं तर.
नाही पण अशी पद्धत नाही पाहिजे सर मॅडम, बरं का. काय होतं जाऊ द्या, मी पाहिजे त्या मी त्या याला Appasaheb Dhusला भेटलो होतो मी, त्यांना म्हणलं त्याला असं असं झालंय म्हणलं.
हो, बरोबर आहे सर. हां
ते म्हणे मला इलेक्शन चालू आहे सध्या, थोडं थांबा म्हणे, मग पाहू म्हणे आपण.
हा सर, आता बघा हे आता 4 जूनला आपलं संपणार आहे सगळं. त्याच्यानंतर वाटलं तर तुम्ही परत एकदा नगरला या, चांगली चौकशी वगैरे करा. कोणी तुमच्या म्हणजे सोबत असले.
मॅडम मला सांगा बरं, परवडतं का? मी कामाचा इकडे खाडा करायचा आपला, 400-500 रुपये मिळते आपल्याला, आपलं परपंच चालवायचा आहे, पोरं शिक्षण चालू आहे.
हा सर बरोबर आहे, पण जर तुमच्या एका चक्करने जर झालं व्यवस्थित तर चांगली गोष्ट आहे ना. तर एखादी चक्कर मारून बघा परत व्यवस्थित सगळ्यांशी बोलून, तुमच्यासोबत कोणी असेल तर त्यांना पण घेऊन या.
व्यवस्थितच बोलतो मॅडम आपण, वाकडे तिकडे बोलायचं काही कारण नाही, काही संबंध येत नाही त्यांच्या संग बोलायचं वाकडे तिकडे,
हां सर बरोबर तुमचं.
आहे की नाही?
आता आमचा बी नाही का तिकडच्या लोकांशी आमचं पण.
हां, तुम्ही अधिकारी तुमच्या पद्धतीने वागणार, तुम्ही अधिकारी तुमच्या पद्धतीने वागणार, मी माझ्या पद्धतीने येणार, फक्त भेटणार, बोलणार, तुम्ही सांगितलं तसं करणार, बस निघून येणार.
हां
सरळ सरळ आहे फंडा.
बरोबर आहे सर. चालेल, फक्त तुम्ही एकदा 4 जूनला संपणार आहे नाही का आता हे सगळं. 4 जूनच्या नंतर 4 जूनला संपणार आहे सगळं आचारसंहिता. मग त्याच्यानंतर तुम्ही वाटलं तर एखादा चक्कर मारा, तुमच्यासोबत कोणीतरी ओळख वगैरे असं तुमची तर त्यांच्याशी बोलून घ्यायला सांगा त्यांना.
चालतंय सर, नाही तर मग पाहू मॅडम, चौकशी लावून टाकू मग.
ओके सर, ठीक आहे, चालेल.
ठीक आहे सर.